मागच्या काळामध्ये सुप्याची एम I D C देखील ज्यावेळी आपण तयार केली आणि आता तिथे उद्योग येताना आपल्याला दिसतायत, अशा प्रकारच्या अनेक मॅग्नेट्सचा आम्ही विचार केला. आणि मला सांगताना या ठिकाणी आनंद वाटतो की यावेळी आम्ही उत्तर महाराष्ट्रातले जे पाचही जिल्हे आहेत या पाचही जिल्ह्यांमध्ये त्या ठिकाणी गुंतवणूक आणण्यास यशस्वी झालो. जवळपास पन्नास हजार कोटी रुपयाची गुंतवणूक ही उत्तर महाराष्ट्राच्या या पाच जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी आपण आणली आणि त्यात एकट्या नगर जिल्ह्याचा विचार केला तर जवळपास अकरा हजार पाचशे एकोणीस कोटी रुपयाची गुंतवणूक ही या नगर जिल्ह्यात होणार आहे, ज्यातनं अठरा हजार लोकांना त्या ठिकाणी रोजगार मिळणार आहे आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये जवळपास पंच्याहत्तर हजार लोकांना रोजगार मिळेल इतक्या मोठ्या प्रमाणात ही गुंतवणूक या ठिकाणी येते आहे. आणि म्हणूनच मी एकच सांगू इच्छितो की केवळ एमओयू नाही तर ते प्रत्यक्षात अस्तित्वात आणण्याकरता आमचा उद्योग विभाग हा सातत्याने कार्यरत असतो. आणि देशामध्ये आपण जर बघितलं तर ॲव्हरेज एमओयूचा प्रत्यक्ष गुंतवणुकीमध्ये परिवर्तित होण्याचा दर हा पस्तीस टक्के आहे. महाराष्ट्रामध्ये नॉर्मली हा दर पन्नास ते पंचावन्न साठ टक्क्यापर्यंत आहे, पण डावोसचे आमचे जे करार आहेत त्याचा गुंतवणुकीमध्ये परिवर्तित होण्याचा दर हा पंच्याहत्तर टक्के आहे. हे सांगताना मला अतिशय आनंद वाटतो.